बातमी आहे श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनाची. श्री संत गजानन महाराज शेगावचे यांचा आज प्रकट दिनानिमित्त तानाजीनगर चिंचवड गावात श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिरात विविध फळांची व फुलांची सजावट करण्यात आली होती. सकाळपासूनच कीर्तन, भजन, अभिषेक, महाआरती करण्यात आली. प्रथम दर्शनी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
जय गजानन. आज या ठिकाणी महाराजांचा 145वा प्रगट दिन उत्सव मोठ्या उत्साहात आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहोत. गेली 2 वर्ष कोविड काळामध्ये जी काही हानी झाली आहे, जो काही आपल्या समाजावर संकट कोसळलं होतं, त्या संकटातून सावरण्याची ताकद आज महाराज या ठिकाणी आपल्या सर्वांना देणार आहेत. 2 वर्ष कोविडमध्ये हा उत्सव इतक्या उत्साहात जोमात साजरा झाला नाही, पण यंदाचं जो उत्सव आहे हा फार मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतो आहोत. महाराजांच्या कृपेने कोविडचं संकट हे पूर्णपणे टळलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी उत्सवामध्ये आपला पौर्णिमेच्या दिवशी आपली पालखी प्रदक्षिणा चिंचवड नगर प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी हेल्थ चेकअपचा एक कॅम्प आयोजित केला होता. त्यामध्ये जवळजवळ 200 लोकांनी आपलं हेल्थ चेकअप केलेलं आहे. त्यामध्ये थायरॉईड, त्यानंतर व्हिटॅमिन B12 अशा प्रकारच्या आपण या ठिकाणी हेल्थ चेकअपचा कॅम्प घेतला होता. त्याचबरोबर रक्तदान शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर महाप्रसाद आपल्याला सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेता येईल अशी मंडळाने यावर्षी व्यवस्था केलेली आहे.
महाराजांचा 145वा प्रगट दिन उत्सव चिंचवडच्या या आमच्या मंदिरामध्ये, तानाजीनगर मंदिर आहे, या ठिकाणी साजरा होत आहे. 2 वर्षाच्या कोविड काळानंतर हा अत्यंत उत्साहाने सुरू होणारा उत्सव सर्व भक्तांच्या हजेरीमध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. तसंच यावेळेला आमची डेकोरेशनची संकल्पना वेगळी आहे. दरवर्षी आम्ही फुलांच्या माळांचं साजरा करतो, म्हणजे डेकोरेशन करतो. पण यावेळेला आम्ही फळांचे डेकोरेशन केलेलं आहे. ते जरा वेगळं अशी कल्पना आमची मंडळाची होती. त्याप्रमाणे फळं आणि फुलं असं आम्ही मिळून त्याची डेकोरेशन सजावट केलेली आहे.
प्रताप भगत मी. सोमवारपासून आमच्या इथे सकाळी अभिषेक महाराजांना, नंतर नित्याचं पोथी वाचन, 5 ते 6 ते 5 ते 5:30 आरती, 6 ते 8 रोज कीर्तन होतं. कीर्तनामध्ये हबप सौ रोहिणी माने परांजपे, नंतर संदीप बुवा माणके, तर सांप्रदायिक हे कीर्तन झालं. त्याच्यामध्ये पंढरपूरचे विठ्ठल महाराज पैठणकर त्यांचं कीर्तन झालं. त्याच्यानंतर धनेश्वर मंदिराचं 1 तारीख संगीत झालं. पैठणचे एकनाथ महाराज यांचे वंशज त्यांचं एक गाण्याचा संत महिमा हा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर आता 12 साडेबाराला 12 ते 12:30 प्रगट झाल्यानंतर महाराजांचा महाप्रसाद चालू होईल. तो महाप्रसाद रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. नंतर मग येणाऱ्या भक्तांना बालुशाही किंवा शिरा वाटप असतो. साधारण 1 लाखपर्यंत पब्लिक आपल्याकडे येतो, सगळे भक्तगण मिळून. आणि हा दरवर्षी आम्ही करतो. 3 वर्ष कोरोनाच्या काळात झालेला नाही, तरी आपण 1-2 वर्ष पॅकिंगचा प्रसाद दिलेला आहे लोकांना.
गजानन गजानन सत्संग मंडळ तानाजीनगर. अक्षरशः इतक्या वर्षापासनं महाराजांची सेवा इथे आम्ही करतो आणि महाराज इतके मनकवडे आहेत की प्रत्येकीच्या मनात वेगवेगळ्या भावना असतात, प्रत्येकीची श्रद्धा आहे, पण जिच्या मनात जो भाव आहे तसा महाराज तो पूर्ण करतात. आणि याचा अनुभव, याची अनुभूती आम्हा प्रत्येकीला आलेली आहे. महाराजांच्या मंडळात आपल्या इथे तानाजीनगर सत्संग मंडळामध्ये माघ पौर्णिमेपासनं उत्सवाला सुरुवात होते. त्या दिवशी महाराजांची पालखी निघते. त्या पालखीमध्ये आम्ही सगळ्या सख्या अगदी फुगडी खेळणं आणि सगळे सगळे उपक्रम असतात. आणि त्या दिवसापासनं 7 दिवस कीर्तन, प्रवचन, भजन अशी सगळी सेवा. सकाळी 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 5 वाजता आम्ही सगळ्या सख्या येतो, इथे अभिषेक असतो महाराजांना आणि इतके सुंदर उपक्रम असतात, आम्ही सगळ्या त्याचा लाभ घेतो. हे महाराजांचं मंदिर म्हणजे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबातले आम्ही सगळे सदस्य आहोत.
जय गजानन. हा आपला 145वा गजानन महाराजांचा प्रकट दिन उत्सव अतिशय आनंदात उत्साहात साजरा होत आहे. जवळपास 1983मध्ये आपल्या मंदिराची स्थापना झाली. 2 वर्षांनी मंदिर आपलं रस्ता रुंदीकरणामध्ये गेल्यामुळे आपल्याला ही जागा मिळाली आणि इथे आपण हा मंदिराचा उत्सव सुरू केला. सुरुवातीला प्रमाण फार छोटं होतं, पण आता हा वटवृक्ष इतका मोठा झाला आहे. गजानन महाराजांच्या कृपेने हा इतका मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे आणि दरवर्षी भक्तांची संख्या वाढत आहे. महाराजांची कृपा इतकी आहे, प्रत्येक भक्ताला इतका अनुभव येतो. सगळ्या भक्तांच्या त्यांच्या जीवनातील इतक्या समस्यांचं निर्मूलन झालेलं आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढत आहे, भक्ती वाढत आहे. म्हणजे केवळ भक्ती वाढणं, केवळ आपले समस्या दूर होणं हे हा या ठिकाणी हे नाही आहे, परंतु या ठिकाणी प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये अतिशय नितांत श्रद्धा भाव महाराजांच्या प्रती आहे आणि त्यामुळे सगळ्यांना मंदिराची ओढ लागते. ही ओढ इतकी मोठी आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आपण मंदिरामध्येच असावं आणि किती वेळ झाला तरी आमची पावलं तर मंदिराच्या बाहेर जातच नाही. अतिशय सुंदर असं महाराज अनुभव देत आहेत.